जय भीम नवोदय. सुरुवात आजच्या बातमीपत्राची. भारतीय संविधान आणि लोकशाही याविषयी जनजागृती निर्माण व्हावी या पार्श्वभूमीवर शाहू प्रेमी विचार मंचच्या वतीने 29 एप्रिल रोजी ज्येष्ठ पत्रकार, प्रसिद्ध विश्लेषक अशोक वानखेडे यांचं कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृहात भारतीय संविधान आणि लोकशाही या विषयावरील व्याख्यान आयोजित केले आहे. याबद्दल कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
ज्येष्ठ पत्रकार, प्रसिद्ध विश्लेषक अशोक वानखेडे, नवी दिल्ली यांचं दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी कोल्हापूर येथे राजश्री छत्रपती शाहू प्रेमी नागरिक मंच यांच्या वतीनं व्याख्यान आयोजित केलं आहे. केशवराव भोसले येथे सायंकाळी 5 वाजता या व्याख्यानाला सुरुवात होईल. अशोक वानखेडे हे प्रसिद्ध विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार म्हणून समाजामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांचं यूट्यूबचं channel news behind the news तसेच न्यूज लॉन्चर हे सध्या समाजात खूप प्रसिद्ध होत आहे. त्या यूट्यूबवरील चॅनल खूप प्रसिद्ध आहेत आणि परखड विचार मांडणारे, पत्रकारांच्यातील टायगर म्हणून ते प्रसिद्ध आहेत. गेले 6 महिने आम्ही त्यांना आणायचा इथं प्रयत्न करत होतो. हा पूर्वनियोजित कार्यक्रम होता. हा एक महिन्यापूर्वी ठरलेला कार्यक्रम होता आणि 29 एप्रिल ही त्यांची तारीख आम्हाला एक महिन्यापूर्वी मिळाली होती. संविधान आणि लोकशाही या विषयावर ते आपली विचार कोल्हापूरच्या जनतेसमोर मांडणार आहेत. करवीरच्या वैचारिक नागरिकांना ही एक पर्वणी आहे की त्यांचे विचार ऐकण्याची एक सुवर्णसंधी आपल्याला आलेली आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
देण्याचा प्रयत्न राज्यकर्ते करतायत. या देशातली घटना ही राज्य कल्याणकारी राज्यव्यवस्थेची घटना आहे. कल्याणकारी राज्यव्यवस्था जनतेचा अधिकार, आम जनतेचा अधिकार साधनसंपत्तीवर, पण देशाची सगळी साधनसंपत्तीच विकण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत आहे. म्हणजे घटनेचा मूळ आधारच संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करत आहे. याच्या विरुद्धची लढाई सांस्कृतिक पातळी करण्याचा प्रयत्न म्हणून असा आम्ही आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथून पुढच्या काळात भारतामध्ये ही घटना टिकवणं आणि घटना मोडणं अशी लढाई होणार आहे. आम्ही घटना टिकवणाऱ्यांच्या बाजूचे लोक आहोत. घटना दुरुस्तीला आमचा विरोध नाही, घटना मोडण्याला आमचा विरोध आहे. आत्ता भारतीय जनता पक्षाचं सरकार घटना मोडा निघालेलं आहे. बेसिकचा आधार कल्याणकारी राज्यव्यवस्था ही संपुष्टात आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून आत्ता जे आम्ही 29 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, संविधान आणि लोकशाही या एका संकल्पनेवर ठेवलेला आहे. निवडणुकाचा कालावधी आहे. राजकीय प्रश्न म्हणून संविधानाचा पुढं आलेला आहे. ज्या संविधानाच्या आधारावर देशातल्या लोकशाही प्रस्थापित करणं आणि देशातल्या प्रत्येक माणसाचा मताचा अधिकार प्रस्थापित करण्याची संधी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करण्याच्या अवस्थेत आहे. म्हणून त्याच्याविरुद्ध जनजागृती व्हावी म्हणून उद्याच्या 29 सभा ठेवलेली आहे. या सभेला आम जनतेनं भागीदारी करावी असं आमच्या संघटनेचं आव्हान आहे. आपण सर्वांनी सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त.